दिवस सातशे पंच्याऐंशी. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा मोक्ष संन्यास योग ओवी आठशे एक्केचाळीस पासून. ते गा क्षमा पांडवा गुण जेथ पाचवा स्वरांमाजी सुहावा पंचमु जैसा. अरे अर्जुना, ती क्षमा होय. तो गुण जेथे पाचवा आहे तो कसा, तर जसा सप्तसुरात पंचम मधुर आहे त्याप्रमाणे. आणि वाकडे निवोघेसी गंगा वाहे उजूची जैसी का पुटी वळला उसी गोडी जैसी. आणि वाकड्या ओघातून गंगा जशी सरळच वाहते अथवा पाठीकडे वळलेल्या वाकडा असलेल्या उसात गोडी जशी सरळ असते. तैसा विषमाही जीवा लागी उजुकारू बरवा ते आर्जव गा साहावा जेथींचा गुण. त्याप्रमाणे प्रतिकूल प्राण्यासंबंधी जो चांगला सरळपणा ते आर्जव होय व ते या ठिकाणी सहावा गुण आहे. आणि पाणीये प्रयत्ने माळी अखंड जचे झाडामुळी परी ते आघवेची फळी जाणे जेवी. आणि माळी हा प्रयत्नाने नेहमी परिश्रम करून झाडाच्या मुळाशी पाणी घालतो, परंतु तो ते आपले सर्व श्रम जसे एक फलाच्या ठिकाणी पाहतो. तैसे शास्त्राचारे तेणे ईश्वरुची येकू पावणे हे पुढे जे का जाणणे ते येथ ज्ञान. त्याप्रमाणे शास्त्रानुसार जे आचरण करणे व त्या योगाने एक ईश्वर प्राप्तीच होणे हे जे पक्के जाणणे ते या कर्मात ज्ञान आहे. ते गा कर्मी जिये सातवा गुण होये आणि विज्ञान हे पाहे एव रूप. ते ज्ञान ज्या कर्मामध्ये सातवा गुण आहे आणि विज्ञान हे अशा पुढे सांगितलेल्या स्वरूपाचे आहे. पहा. तरी सत्वशुद्धीची ये वेळे शास्त्रे का ध्यान बळे ईश्वर तत्वींची मिळे निष्टंक बुद्धी. तर अंतःकरण शुद्धीच्या वेळी शास्त्राने अथवा ध्यानाच्या बळाने ईश्वर तत्वामध्येच बुद्धी निश्चय करून मिळते.
हे विज्ञान बरवे गुणरत्न जेथ आठवे आणि आस्तिक्य जाणावे नववा गुण. अर्जुना, हे चांगले विज्ञान आहे. ते या गुणकर्मात आठवे गुणरत्न आहे आणि आस्तिक्य हा नववा गुण आहे असे समज.
पै राजमुद्रा आथिलिया प्रजा भजे भलतया तेवी शास्त्रे स्वीकारिलिया मार्गमात्रा ते.
राजाच्या हुकुमाचा शिक्का असलेल्या कोणत्याही पुरुषाला जशी प्रजा मानते त्याप्रमाणे शास्त्राने स्वीकारलेल्या सर्व मार्गांना
आदरे जे का मानणे ते आस्तिक्य मी म्हणे तो नववा गुण जेणे कर्म ते साच.
जे आदराने मानणे त्याला मी आस्तिक्य म्हणतो. तो ब्राह्मण कर्मातील नववा गुण होय आणि त्या आस्तिक्यामुळे ते ब्राह्मण कर्म खरे घडणे शक्य होते. ओवी आठशे एक्कावन्नपासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.